माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. स्मशानभूमीमधून दफन करण्यात आलेल्या 10 महिन्याच्या बाळाचा मृतदेह गायब झाल्याचा प्रकार समोर आला असून solapur शहरातील मोदी स्मशानभूमीत हा प्रकार घडला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने स्मशानभूमीमध्ये पोहोचून संबंधित बातमीचा तपास सुरू केला. मिळालेल्या माहितीनुसार प्रियांश वाघमारे, वय वर्ष 10 महिने असं मृत बाळाचे नाव आहे. प्रियांशला खेळताना दुखापत झाली होती. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान 14 जून रोजी त्याचा मृत्यू झाला. प्रियांशच्या कुटुंबियांनी त्याच्यावर शहरातील मोदी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले होते. आज रविवारी तिसऱ्या दिवसाचा विधी पार पाडण्यासाठी वाघमारे कुटुंबीय मोदी स्मशानभूमीत पोहोचले. यावेळी त्यांना मृतदेह पुरलेल्या ठिकाणी एक खड्डा आढळून आला. प्रियांशचा मृतदेह उकरून नेला असावा असा संशय वाघमारे कुटुंबियांनी आला. त्यांनी तातडीने या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. स्मशानभूमीतून मृतदेह गायब झाल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. प्रियांशचा मृतदेह जादूटोण्याच्या प्रकरणासाठी उकरून नेला असावा अशी चर्चा परिसरामध्ये सुरू असून सध्या पोलिसांकडून घटनेचा तपास केला जात आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.